माझं मत काय, सर्व कार्यकर्ते, सगळे जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, नगरसेवक, मोठे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळे आलेले आहेत. जवळजवळ दीडशे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी निर्वाचित होणार आहेत. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भाईंना समजावलं की हा त्रास आमच्याकडे आहे. माझी भावना काय ते त्यांना कळवली, भाईंनी ते ऐकून घेतलं. आम्ही सगळे सगळे कार्यकर्ते देखील बोलले आणि याच्या बाबतीमध्ये ती चर्चा करून दोन दिवसानंतर परत एक मीटिंग होईल आणि मग त्याच्यानंतर फक्त दोन दिवस शांत राहणे, परंतु दोन दिवसानंतर परत मुख्यमंत्र्यांशी काही निवडक चार पाच लोकांची चर्चा होईल. कदाचित त्यांना काही चर्चा कोणाची करायची असेल, काय असेल, पण दोन दिवसानंतर या बाबतीतला मी तुम्हाला एवढंच सांगितलं. माझी मानसिकता काय आहे जे गेले चार दिवस मी सांगतोय तशीच आहे, परंतु आमची बाजू आम्ही सगळी समजावून सांगितलेली आहे त्यांना, त्यांनी ते ऐकून घेतलेलं आहे. आणि त्या बाबतीत दोन दिवसानंतर मग काही मोजक्या पदाधिकाऱ्यांसकट ते आम्हाला निर्देश.
मी त्यांना सांगितलं, आपलं महायुती आहे आणि महायुतीमध्ये आपण ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळते त्याचं काम आपण महायुती म्हणून करतो आणि त्यामुळे महायुतीमध्ये आपल्याला महायुती कशी विजयी होईल आणि या राज्यातून पंचेचाळीस खासदार कसे निवडून येतील यासाठी आपल्याला एक एक खासदार महत्त्वाचा आहे. त्यामुळे काही जे काही समज गैरसमज मतभेद असतील ते आपल्याला बाजूला ठेवून महायुती विजयी करण्याचा आपला संकल्प घेतलेला आहे आपण. त्यामुळे मोदीजींना, नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे आपल्याला, हे सगळ्यांचा एक निर्धार आपण केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून एक एक खासदार महत्त्वाचा आहे आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी, या देशाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्याला महायुती विजयी करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यांना आज सांगितलेलं आहे की महायुतीचं काम आपलं कर्तव्य म्हणून आपल्याला करायचं आहे.